Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
चा विजय झालेला आहे, काय सांगा?
समोर बघा.
अ, काल आमच्या स्पोर्टिंग क्लब कमिटीचा अ, निवडणूक पार पडली. एकशे एक वर्षाचा इतिहास असलेला हा ठाण्यातला सगळ्यात जुना क्लब आहे आणि मुंबई क्रिकेट असोसिएशनशी देखील हा संलग्न असलेला असा क्लब आहे. अ, आदरणीय विलास जोशी काका, ॲडव्होकेट कैलास देवल, अ, किरण साळगावकर, भाई तावडे, मनोज यादव, प्रफुल्ल वैद्य, सतीश नाचणे, अ, जितेंद्र मेहता असे आम्ही टोटल नऊ नऊ जणं अ, स्पोर्टिंग क्लब पॅनलच्या नावाखाली ही निवडणूक लढवली. आमच्या काही लोकांचा अगदी निसटता पराभव, एक एका मताने आमचे एक उमेदवार पडलेत. आमचे पाच अ, उमेदवार हे या ठिकाणी निवडून आले. मागच्या वेळेला आम्ही चार होतो, ते पाच होते. आणि मला असं वाटतं की सेंट्रल मैदान हे ठाणे शहरातलं एकमेव असं मैदान आहे की या मैदानावरती अ, क्रिकेटचं अ, हे खेळलं जातं आणि या मैदानाचा विकास, या क्लबचा विकास ठाणे शहरामध्ये अ, जो काही स्पोर्ट्सला चालना देण्याकरता हे स्पोर्टिंगचं एक प्लॅटफॉर्म हा खूप मोठा ठरणार आहे. या निवडणुकीच्या माध्यमातून आमच्या सगळ्या सभासदांनी अ, आम्हाला मतदान केलं. माननीय नामदार एकनाथजी शिंदे साहेब, माननीय नामदार प्रतापजी सरनाईक साहेब, जितेंद्र आव्हाड साहेब, संजीव नाईकजी, अ, याचबरोबर नजीब मुल्लाजी, अ, आदरणीय आमदार संजय केळकरजी, निरंजन डावखरेजी, या सगळेच हे सगळेच आमच्या क्लबचे सन्माननीय सदस्य आहेत. अनेक बिझनेसमन्स आहेत, अनेक मोठी मोठी लोकं या अ, क्लबचे सदस्य आहेत. या सगळ्यांनीच काल मतदान केलं. अ, एकशे अठ्ठावन्नपैकी एकशे सत्तेचाळीस लोकांनी मतदानाचा अ, हक्क बजावला आणि त्याच्यामध्ये आम्ही पाच जणं ही अ, निवडून आलेलो आहोत. मग ठाणे शहरातील स्पोर्ट्सचा जास्तीत जास्त विकास व्हावा आणि सेंट्रल मैदानाचा देखील कायापालट व्हावा. दादोजी कोंडदेवचा कायापालट आपण बघितला आहे, त्याच धर्तीवरती सेंट्रल मैदानाचा देखील कायापालट व्हावा. अ, या ठिकाणी आमच्याकडे इतर देखील ॲक्टिव्हिटीज होतात, त्याचा देखील चांगल्या पद्धतीने कसं करता येईल याचा आम्ही कटिबद्ध आहोत. आणि स्पोर्टिंग क्लबची निवडणूक ही तुम्ही सगळ्यांनी बघितलेलीच आहे.
तर सर, खरं तर विरोधातलं जे पॅनल होतं त्यामध्ये तीन पक्ष एकत्र आले होते.
चुरशीची लढत होती.
भाजप असेल, त्याचबरोबर ठाकरे गट असेल, मनसे असेल, असे तीनही पक्ष आपल्या पक्षाच्या खरं तर या पॅनलच्या विरोधात होते.
मनसे आणि ठाकरे.
कशा पद्धतीचं आव्हान होतं या निवडणुकीमध्ये?
हे आव्हान अ, होतं. आता ठीक आहे, आता कुठल्या पक्षाचं कोण काय होतं, पण हे क्लबचं इलेक्शन आहे, पक्षीय राजकारण असं काही म्हणता येणार नाही. आम्ही काही असं अ, पक्षीय लेवलला रा- हे लढलेलं नाही. आम्हाला जे काही आमचं विजन आहे, जे काही आम्ही करू शकतो क्लबसाठी, ठाणे शहरासाठी, स्पोर्ट्स करता, हेच आम्ही आमच्या सभासदांपुढे मांडलं आहे. ठीक आहे, आता ज्यांनी पक्षीय राजकारण केलं असेल त्यांना सगळ्यांनाही मनापासून धन्यवाद देतो.
अ, निवडणूक संपली आहे, आता एकत्र मिळून काम करायचं आहे. हे सगळ्याच सगळ्याच पदाधिकाऱ्यांचं, ज्यांनी कोणी मदत केली, दृश्य अदृश्य सगळ्या सगळ्या शक्तींचं मनापासून आभार व्यक्त करतो. मनापासून त्यांनी केलेल्या मदतीबद्दल त्यांना धन्यवाद देतो.
विकासजी, अ, गे- या गेल्या वेळेला या सेंटरमध्ये अ, मैदानामध्ये जे मुलांसाठी चेंजिंग रूम होतं ते तोडण्यात आलं होतं. त्यावेळेला देखील काही राजकारण झालं होतं.
मी तेच तुम्हाला सांगितलं की अतिशय खालच्या दराला जाऊन आरोप अ, प्रत्यारोपाच्या फेरी आमच्यावर देखील हे करण्यात आला. परंतु मला असं वाटतं की जेव्हा प्रत्येक सुज्ञ मतदार असतो, सभासद असतो, हा त्याला माहिती असतं की नक्की खरं काय चाललंय. आता तर निवडणुकीचा मुद्दा म्हणून हे जे काही केलं गेलं हे अतिशय चुकीचं होतं. परंतु ठीक आहे, आता त्याचा त्याच्यातूनही अ, कुठल्याही प्रत्येक अ, चुकीच्या घडलेल्या गोष्टीतून काहीतरी चांगलं घडत असतं. कदाचित चांगलं काहीतरी करण्याचा प्रयत्न हा आमच्या माध्यमातून होणार असेल आणि डेफिनेटली तुम्हाला ह्या मैदानामध्ये काही नक्कीच चांगल्या गोष्टी झालेल्या दिसतील. हे ड्रेसिंग रूम देखील परवानगी घेऊन चांगल्या पद्धतीने कसं करता येईल याच्या दृष्टीने आम्ही नक्कीच अ, प्रयत्नशील राहणार आहोत. मी म्हणालो की हे यश हे अ, कोणा एकाचं नाही आहे, हे आमच्या सगळ्या पॅनलचं आहे, आमच्या सगळ्या सभासदांचं आहे. अ, जोशी काकांसारखा वरिष्ठ अ, व्यक्तिमत्व आमच्याबरोबर होतं, क- क्रिकेटमधले एक नामवंत कोचेस आमच्याबरोबर होते, कैलास देवलांसारखा एक नामांकित वकील आमच्या याच्यात होता. अ, सगळी चांगली लोकं ज्यांना अ, ह्या स- स्प- संस्थेबद्दल चांगलं करण्याचा आणि या क्रीडांगणाबद्दल चांगलं करण्याचा ज्यांचा हेतू आहे अशी लोकं आहेत, त्यामुळे काहीतरी नक्कीच चांगलं घडेल. आणि मला असं वाटतं की घराणेशाही हा क्लब हा घराणेशाहीचा नाही आहे, हा क्लब हा सर्वसामान्यांचा आहे. अ, कुठल्याही एका घराण्याकडे ह्या क्लबचा कधीच अ, हे नसावा या मताचे आम्ही पूर्वी होतो आणि आत्ताही आहे. आणि आत्ता असं वाटतं की आम्ही सगळे वेगवेगळ्या ह्याच्यातून आलेलो आहोत, आमची काही कोणाची पारंपरिक घरंदाजाची मतं नाही आहेत. त्यामुळे सभासदांनी योग्य पद्धतीने मतदान केलं आहे, आम्हाला निवडून दिलं.
सर, महापालिकेच्या पद्धतीने हे निवडणूक झालं असं काही लोक म्हणतात. परस्पर वैयक्तिक प्रत्येकाला फोन केले गेले, तर त्याबद्दल काय सांगाल? आपल्याकडनं फोन केले होते का कोणाकडनं?
नाही, मी तर केले ना. मी आता उमेदवार आहे म्हणजे मी करणारच. सभासदांना तुमची बाजू पटवून टाकणं, मी तुम्हाला म्हटलं ना, आरोप प्रत्यारोपांच्या फेरी होताच होत्या. आणि कसं एक निवडणूक ही निवडणुकीसारखीच असते, भले ठीक आहे ती संस्थेची जरी असली तरी प्रत्येकजण आपल्याला स्वतःला प्रूव्ह करण्याचा प्रयत्न करत असतो. आम्ही देखील आरोपांना उत्तर न देता आम्ही आम्ही काय चांगलं करू शकतो हे लोकांपर्यंत मांडण्याचा प्रयत्न केला. कारण आरोप आम्ही ज्या ज्या ठिकाणी लोकांशी बोललो किंवा हे झालं की अरे आहे असा आरोप होतोय, तसा आरोप होतोय, अम, या ग्राउंड करता अजून काहीतरी चांगलं करण्यासारखं आहे. आम्ही आमच्या संकल्पना लोकांपुढे मांडल्या, आम्ही काय चांगलं करू शकतो, आम्ही कशा पद्धतीने सर्वांगीण विकास करू शकतो हे लोकांपुढे मांडलं. मला असं वाटतं की लोकांना डर्टी पॉलिटिक्सपेक्षा तुम्ही चांगलं काय करता याच्यात जास्त इंटरेस्ट असतो आणि ते मतपेटीतून दिसून आलं, म्हणजे बॅलेटमध्ये दिसून आलं.
विकास
अ, अ, मुंबईच्या जर इथे क्रिकेट खेळणारे मुलं आहेत त्यांना मुंबईप्रमाणे सुविधा मिळत नाही. आता तुम्ही निवडून आलेलात तर मुंबईच्या धरतीवर मुलांना आता सगळ्या सुविधा मिळतील?
हो, नक्कीच मिळणार. आमचा अजेंडा आहे. मी स्वतः क्रिकेटपटू आहे, मी स्वतः एक खेळाडू आहे, नक्कीच मिळणार. जे जे चांगलं करता येईल, जे जे चांगलं करता येईल. बघा, मी माननीय नामदार एकनाथ शिंदे साहेबांचा एक छोटासा शिलेदार आहे. मी आवर्जून सांगतो की आदरणीय, मी एक नाव मध्ये माझ्याकडून राहिलं, आदरणीय खासदार नरेशजी म्हस्के साहेब यांचं देखील खूप मोलाचं मार्गदर मार्गदर्शन आदरणीय सरनाईक साहेबांबरोबर, शिंदे साहेबांबरोबर या निवडणुकीच्या दरम्यान आम्हाला मिळालंय. या ही जी काही आपण ज्या ग्राउंडवर उभे आहोत ही संरक्षण विभागाची हे ग्राउंड आहे, याला कॅम्पिंग ग्राउंड म्हणायचं पूर्वी. आणि त्याचे देखील काही प्रश्न आहे की ते कसं आपल्याकडे येईल किंवा काय त्याचे प्रलंबित प्रश्न आहे, हे सोडवण्यासाठी आम्हाला खासदारांची मदत लागणार आहे, आम्हाला खासदारांचं मार्गदर्शन लागणार आहे. आदरणीय नरेश म्हस्के साहेब ते आम्हाला करतील, कारण त्यांनी या निवडणुकीत देखील आम्हाला कसं काय केलं पाहिजे, कश कशा पद्धतीने संरक्षण विभागाचे प्रश्न हे केले पाहिजेत, हे त्यांनी आम्हाला त्यांनी देखील आम्हाला आश्वासन. आणि मला पूर्ण ठाम विश्वास आहे की संसदरत्न खासदार नरेशजी म्हस्के साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हे सगळे जे काही प्रलंबित प्रश्न आहेत हे सोडवण्याचा नक्कीच प्रयत्न करू.
विकासजी, तुमचा आणि काय राजेश मढवी यांचा काय वाद आहे का? अशी माध्यमांमध्ये किंवा ठाण्यामध्ये चर्चा होती, तो वाद आहे का, मिटलाय का, नेमकं का असं काय आहे का?
असं काही नाही आहे. असं मी बघा तुम्हाला सांगतो, वाद हा कसला वाद असतो, काय प्रॉपर्टीचा वाद आहे, कसला वाद आहे, एक वैचारिक मतभेद असतात. माझी काम करण्याची पद्धत वेगळी आहे, कदाचित त्यांची काम करण्याची पद्धत वेगळी आहे. मी थोडासा असं म्हणतो की थोडं ॲग्रेसिव्ह काम करतो, ते थोडं मवाळपणे करत असतील, पण मवाळमध्ये पण ते थोडं करतात असं काहीतरी असं, पण ठीक आहे.
सर, आपण घराणेशाही बद्दल बोललात, घराणेशाही याच्या आधी लादली जात होती का, काय वाटतं?
गोलमटोल. हो, एके मला आता काय कोणाचं नाव घ्यायचं नाही, एकेका कुटुंबाची कितीतरी मतं आहेत, त्या मतांच्या जोरावरती पॅनल टू पॅनल मतदान होतं आणि ते त्या कुटुंबाकडेच असं. पण ठीक आहे, आता ते निवडणुका झाल्यात, उगाच आपण आरोप नाही. आता आम्हाला सगळ्यांना एकत्र घेऊन आमच्या पॅनलमध्ये राजेश मढवीजी निवडून आले, धुमाळजी आलेत, डॉक्टर योगेश महाजन आले, त्यांच्या वडिलांचं देखील या क्लब करता मोठं योगदान होतं. राजेशजींच्या वडिलांचं, मुरली काकांचं देखील या क्लब करता मोठं योगदान होतं. अतुल फणसे म्हणून जो आमचा महापालिकेतला एक सहकारी होता तो देखील निवडून आलाय. आमचा भाई तावडे आमचा चांगला क्रिकेटपटू आहे, किरण शाळगावकर एक चांगला कोच आहेत, जोशी काकांना तर तुम्ही सगळेच ओळखता. म्हणजे चांगलं एक चांगली चांगली टीम तयार झाली आहे. आता एकत्रित येऊन करण्याचा प्रयत्न नक्कीच करू, एकत्र सगळ्यांना घेऊन करण्याचा प्रयत्न करू. जो आया उसके साथ, जो नहीं आया उसके भी साथ.
सेंट्रल मैदानाच्या संरक्षण भिंतीचा मोठा विषय आहे की बाहेरचे लोक येऊन इथे खेळतात आणि जे सीझन प्रॅक्टिस करताना तो अडथळा येतो, तर कशा प्रकारे हा प्रश्न सोडवणार?
त्याच्यावरती नक्कीच तुम्हाला काहीतरी ऑलरेडी वर्किंग केलेलं आहे.
नक्कीच तुम्हाला नजीकच्या काळामध्ये या ठिकाणी चांगले बदल घडलेले नक्कीच दिसून येतील. हे सेंट्रल मैदान देखील तुम्हाला चांगला आम्ही अजेंडाच दिला आहे आणि टाइम फ्रेमवर काम करतो एकदम.
जसं स्टेडियमचे तुम्ही बदल केला, पूर्ण स्टेडियममध्ये बराच तुमचा हातभार बदल करण्यात आला, त्या प्रकारे सेंट्रल मैदानचे पण बदल होणार का मोठ्या प्रमाणात?
मी नाही केला दादोजी कोंडदेवचा, जो केला तो शिंदे साहेबांच्या विजननी झाला. मी त्याचा एक शिलेदार आहे. मी मगाशी म्हणालो, मी शिंदे साहेबांचा एक छोटासा शिलेदार आहे. जो काही बदल घडला तो शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली. आता ते तर उपमुख्यमंत्री आहेत, आम्ही त्यांच्याकडनं हवं ते करून घेऊ शकतो. साहेब हे आम्हाला करायचं. आणि त्यांचं देखील काल तुम्हाला मी सांगतो, अगदी शेवटच्या क्षणी ते या ठिकाणी मतदान करायला आले, नऊला पाच मिनिटं असताना, पण ते मतदानाचा हक्क बजावून गेले. हीच आमच्यासाठी खूप खूप प्रेरणादायी आहे की आमचे साहेब या ठिकाणी मतदानाला येतात, हीच मोठी गोष्ट आहे.
असं
हे असेच उभे राहा, हलू नका.
ये ना. ये, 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 ये ना आवाज.
अरे येईल ना, बर ठीक आहे,
जोशी काका एकदम शॉर्ट मध्ये.
ओके.
राहू दे, राहू दे, राहू दे, कंटिन्यू.
मी जास्त बोललोय.
आणि लवकर ये.
या मागे, या मागे, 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 मागे.
अ, सर, स्पोर्टिंग क्लब कमिटी ठाणे या निवडणुकीमध्ये आपल्या अ, पॅनलचा विजय झालेला आहे, काय सांगाल?
निवडणूक हा विषय मी नेहमी हाताळत असतो. गेल्या तुम्हाला माहिती आहे, गेले चाळीस वर्षांपासून धर्मवीर दिघे साहेब असल्यापासूनचा निवडणूक हा माझा आवडीचा विषय आहे आणि निवडणूक कशी जिंकायची याची स्ट्रॅटेजी तयार करावी लागते. आमचे सर्व मंडळी जी आहेत निवडून आलेली आणि काही एक दोन मतांनी ज्यांचा ना पराभव झाला त्यांचं पण तुम्ही बघितलं असेल की गेल्या वेळच्या निवडणुकीचं झालेलं मतदान कसं होतं, यावेळेला कोणाकोणाला भेटलं पाहिजे, कशा रीतीने ते केलं पाहिजे, यासंबंधी सर्व जी स्ट्रॅटेजी असते निवडणुकीची ती आखली गेली होती आणि त्याचा परिपाक म्हणून आमचे सदस्य जे पॅनलचे होते ते निवडून आलेले आहेत.
परिवहनमध्ये तुम्ही चांगलं काम केलेलं आहे, अनेक बदल घडवले आहेत, त्याचप्रमाणे इथे आता तुम्ही काम करणार का?
आमचं जे पॅनल आहे निवडून आलेलं जी टीम आहे त्याच्यामध्ये क्रिकेट खेळणारे खेळाडू आहेत, ज्यांना ॲडमिनिस्ट्रेशनचा अनुभव आहे ते आहेत, वकील आहेत आणि मुख्य म्हणजे कोऑप्शन जो भाग असतो दोन, ते कोऑप्शन पण जे करणार आहोत ते पण असेच अनुभव असलेले, व्यवसायाचा ज्यांना अनुभव आहे आणि जे चांगले खेळाडू आहेत ते असे लोक घेतले म्हणजे हा खेळाचा विकास जो आहे, विकासजींना जो अपेक्षित विकास आहे <laughs> तो आम्ही इथे निश्चितपणे घडवून दाखवू आणि ठाणेकरांना एक चांगलं चित्र दिसेल की सेंट्रल मैदान जे आहे ते कशा रीतीने आता पूर्वीपेक्षा अधिक चांगलं झालेलं आहे.
मुख्य म्हणजे काय माहिती आहे का, की आम्हाला सगळ्यात जास्त कौतुक वाटलं एका गोष्टीचं की आदरणीय उपमुख्यमंत्री साहेब प्रताप सरनाईक साहेब परिवहन मंत्री, जसं विकासजींनी सांगितलं, हे त्यांचा व्यस्त कार्यकाळ असून सुद्धा या ठिकाणी आले. कशाकरता आले? हे क्लबचे ते सदस्य आहेत, परंतु क्लबविषयी असलेली आस्था, प्रेम हे दाखवण्याकरता ते ते आले आणि त्यांनी मतदान केलं. या सर्व थोर व्यक्तींचं मुख्यमंत्री नरेशजी म्हस्के साहेब सुद्धा एक जसं विकासजींनी सांगितलं, खूप चांगलं मार्गदर्शन त्यांनी केलं, त्यामुळे त्याचाही फायदा झाला. आणि जरी या लोकसभा मतदारसंघाचे खासदार नसले तरीसुद्धा डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब हे आमच्या सतत संपर्कामध्ये होते. काय अडचण असेल तर सांगा. म्हणजे हे काय दर्शवतं की प्रत्येकजण या स्पोर्टिंग क्लबविषयी आस्था असलेला, प्रेम असलेला असे ठाण्याचे व्यक्तिमत्व आहेत. त्या सगळ्यांचं आम्ही मार्गदर्शन घेणार आहोत. आणि मुख्य म्हणजे सगळ्यात अतिशय महत्त्वाचा मुद्दा असा आहे की गेल्या तीन ते चार वर्षामध्ये एकाही नवीन मेंबरला मेंबरशिप दिली गेली नव्हती. ह्याला घ्यायचं नाही, याला घ्यायचं नाही असं ठरवलं होतं. आम्ही जास्तीत जास्त लोकांना, जास्तीत जास्त उमेदवारांना, जास्तीत जास्त इच्छुकांना, जे तर पात्र असतील, खेळाडू असतील, प्रतिथयश व्यक्तिमत्व असतील ठाण्यातली, तर आमच्या स्पोर्टिंग क्लबची अभिमान वाटावा असे लोकांना आम्ही या ठिकाणी निश्चितच सदस्य करून घेणार आहोत.
अ, नमस्कार. अ, मी दुसऱ्यांदा ही निवडणूक अ, लढलो, पण अ, ह्याचं पूर्ण श्रेय विकास विकास रेपाळे जी आणि अ, काकांना जातो, जोशी काकांना. कारण माझी मी तेहतीस वर्ष या मैदानामध्ये क्रिकेट शिकवतोय. त्या तेहतीस वर्षामध्ये मी पाच रणजी ट्रॉफी क्रिकेटर्स, दोन I P L cricketers घडवलेत. आणि माझी खूप तमन्ना होती की ह्या सेंट्रल मैदानाचा विकास व्हायला हवा. तो विकासाच्या माध्यमाने, विकासाच्याच माध्यमातून होणार. हे एक म्हणतात आपली एक भाग्यरेषा असते, एकाच्या नशिबात एखादी गोष्ट लागलेली असते. जशी स्टेडियमचे चित्र मी बघितलेत, कारण मी लहानपणापासून ह्या मैदानात शिकलो, स्टेडियमवरती मी चांगलं क्रिकेट शिकलो आणि मी आता शिकवतोय मुलांना. तर शिकवताना येणाऱ्या ज्या अडचणी असतात त्या आम्हाला फार जवळनं माहिती असतात. आम्ही अं, आमच्या प्रतिद्वंदींना खूप रिक्वेस्ट केली, त्यांच्यापर्यंत पण आम्ही पोचलो, पण त्या काही चेंजेस नाही झाल्या. त्या चेंजेस नाही झाल्या, त्या चेंजेस तुम्हाला आता बघायला मिळणार. आणि ह्याची ह्याची शाश्वती आम्ही देतोय तुम्हाला की ह्या येत्या सहा महिन्यांमध्ये तुम्हाला ग्राउंडचा कायापालट बघायला मिळणार. या कायापालटाबरोबर ह्या जी वास्तू इकडे आम्ही उभी केलेली आहे, या वास्तूमध्ये सुद्धा तुम्हाला खूप काही चेंजेस बघायला मिळणार. ह्या वास्तूला एक जुन्या काळामध्ये बोललं जायचं की पत्ते खेळण्याचं एक एक ठिकाण होतं, पण ते आता चेंज आहे आणि ते चेंज होणार. हे नुसतंच पत्त्याचं नाही, तर इकडे कौटुंबिक कौटुंबिक गेट टुगेदर, कौटुंबिक एकत्रता ही बघायला मिळणार. आम्ही आमच्या पहिला जे आमच्या विरोधात उभे होते आम्ही पहिला त्यांना जवळ करण्याचा प्रयत्न करणार आहोत. सरळ सांगतो, जी लोकं आमच्याबरोबर आहेत ती आमच्याबरोबर राहणार, पण जी आमच्या अगेन्स्ट होती त्या अगेन्स्टच्या लोकांना सुद्धा विकासचं मत आहे की आम्ही त्या लोकांना एकत्र आणणार आहोत. आम्हाला इथे कुठल्याही प्रकारचं पॉलिटिक्स नको आहे, आम्हाला कुठल्या प्रकारच्या निवडणुका नको आहेत आणि ह्या विजननीच आम्ही पुढे आलेलो आहोत. विकासनी ज्या पद्धतीत काम केलं आहे, मला खरंच पॉलिटिक्स कळत नाही, पण मला या ह्या इलेक्शनमुळे काम करायची पद्धत पॉलिटिशियनची कळाली आहे. मी पहिला यावेळेस म्हणायचो फक्त स्पोर्ट्समन येऊन मेहनत करतात, तसं नाही आहे. पॉलिटिशियनची सुद्धा खूप मेहनत असते आणि एवढ्या हां आणि म्हणजे तो स्पोर्ट्समन आहे म्हणून याला दोन्हीचं कॉम्बिनेशन आहे.
ए मी स्पोर्ट्समन पण.
कारण विकास नुसताच पॉलिटिशियन नाही, विकास पहिला स्पोर्ट्समन होता आणि नंतर पॉलिटिक्समध्ये आला. त्याच्यामुळे त्याला हे जी जे म्हणतात जॉईंट वेंचर म्हणतो आपण, एखाद्या दोन गो दोन दोन व्यक्तिमत्व एकत्र येतात आणि जेव्हा त्याच्यातनं जे जे फळ निघतं किंवा त्याच्यातनं जे काही आपल्याला येणाऱ्या जे काही रिटर्न्स असतात त्या रिटर्न्स एवढ्या सुंदर असतात. मला त्याचा प्रात्यक्षिक दादोजी कोंडदेव स्टेडियमवरती मिळालेला आहे. मी सेंट्रल मैदानाबरोबर दादोजी कोंडदेवरती ही क्रिकेट शिकवतो, पण ह्या ज्या चेंजेस ज्या आहेत या चेंजेसमधला जो माध्यमामधला जो फरक आहे तो आपल्याला घालवायचा. आणि सेंट्रल मैदानावरचा तो जो माझी इच्छा होती लहानपणापासून वेगळे क्रिकेट शिकलो ना, ते ह्या वर्षी गॅरंटेड होणार आहे. आणि ह्या मैदानाला स्वरूप वेगळा लागणार, संरक्षण भिंती सकट या वास्तूची जी काही कायापलट होणार आहे हे तुम्हाला सहा महिन्यामध्ये बघायला मिळणार. आम्ही बोलण्यापेक्षा कर्तृत्वावरती आणि करण्यावरती जास्ती बिलीव्ह करतोय.
आणि शिंदेसाहेब नेहमी म्हणतात ते की कुणी कितीही टीका केली तर त्याला उत्तर आपल्या चांगल्या कामातनं द्यायचं असतं, ते आम्ही करणार आहोत.
चांगल्या कर्मातून आणि आम्ही ते आम्ही देणार आणि ते देणार, दोनशे टक्के देणार.
बरोबर ना विकासजी?
धन्यवाद तुम्ही इकडे आल्याबद्दल.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.